शिवसेना शिवसेना ये साहेब तुम्हाला तुम्हारे इम्तियाज जलित यांनी आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं राजकारणाबद्दल वाईट शब्द बोलले अपशब्द बोलले आणि हे आम्ही शिवसैनिक एकनाथजी शिंदे साहेबांचे शिवसैनिकांनी खपून घेणार नाही हे मात्र आम्ही त्याचा आज विशेष करत आहोत अरे कहाँ हो जनाभिवा उद्धवसाहेब ठाकरे आप कहाँ हो के साहब ठाकरे जनाब आदित्य साहब ठाकरे कहा हो ये इम्तियाज जनील बात कर रहा है बाला साहब के बारे में आपके बाप के बारे में ये इम्तियाज बात बात कर रहा है आप कहा हो हर रोज बहंगा मारने वाला वो संजय राउत है जनाब संजय राउत अभी किस बिल में जाके छुपे हैं आप सब लोग ये इसीलिए माननीय एक नाथ सिंधे साहब ने हिंदुओं के लिए ये मराठी लोगों के लिए धनुष्य बचाने के लिए ये सब उठाव किया है और ये उठाव किया क्यू कि सर के बडवे पे बोलने लगे अभी अभी सुरुवात हो गई इनकी जब भी बडे बडे सभा में हिंदू हृदय सम्राट बोलना टाल दिया वो त्यांनी बोललेला आहे हिंदू हृदय सम्राट याचं दुःख सर्व शिवसैनिकांच्या मनामनात खतखत होत म्हणून तर एकनाथ शिंदे साहेबांनी हा उठाव केला हिंदुत्व वाचवलं आणि हिंदुत्व जागवलं या हिंदुत्वाच्या खाली धनुष्यमानाच्या खाली आम्ही सर्वजण आहोत आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्याबरोबरच राहू okay, okay.